नमस्कार, मी अखिल भसारकर विदर्भ माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर बघूया आजच्या ताज्या घडामोडी.
बल्लारपूर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्या मतदारसंघात महाराष्ट्रातील तमाम जनतेचा समान हक्क असणारी तिजोरीतील केवळ विकासाच्या नावाखाली आपल्याच मतदारसंघात जास्तीत जास्त निधीचा वापर केला. यातून अनेक मोठमोठी बांधकामे केल्या जात आहेत. त्यामध्ये बल्लारपूर शहरातही 11 कोटी रुपये खर्च करून कोणाचीही मागणी नसताना भव्य बसस्थानक उभारले. याचा महाराष्ट्रात मोठा गाजावाजा केला. परंतु ही सर्व कामे राज्य शासनाचे जणू जावई म्हणूनच केवळ भाजपच्याच लोकांना दिले असल्याने बांधकामात मोठा घोळ करून निकृष्ट दर्जाचे कामे केल्या गेले आहे, असा आरोप बीआरएसपीचे विदर्भ प्रदेश महासचिव राजू झोडे यांनी केला आहे.
बल्लारपूर शहरात विकासाच्या नावाखाली करोडो रुपयाची लागत लावून मोठे मोठ्या बिल्डिंगा बांधण्यात येत आहे. मागच्या एक महिन्याआधी बल्लारपूर बसस्टँडच्या उद्घाटन झालं. बसस्टँडच्या उद्घाटन होऊन एक महिना होत नाही, सिलिंग पडली. त्या सिलिंगमुळे जीवितहानी होता होता वाचलंय. आणि विकासाचा बिल्डिंगचं श्रेय घेत असताना लोकप्रतिनिधी मुनगंटीवारजी पुढे आले, परंतु ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून निकृष्ट दर्जाचं बांधकाम करून भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झालं, ज्यामुळे एक महिन्यामध्ये 2 अपघात झाले. एक सिलिंग फॅन तुटून पडली आणि स्लॅबचं सिलिंग पडलंय. पावसाळा अजून यायचा आहे. पूर्ण POPचं काम आणि पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम आहे. या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे बल्लारपूर बसस्टँडची पोल खुललेली आहे. असेच बल्लारपूर चंद्रपूरमध्ये जे मोठ्या मोठ्या इमारती बांधल्या आहेत त्याची सुद्धा निकृष्ट दर्जाचं बांधकाम झालेलं आहे. करोडो रुपये पाण्यात वाहण्याचं काम महाराष्ट्र सरकार आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी केलं. याची जबाबदारी घेऊन निकृष्ट बांधकामाच्या ठेकेदाराला, अधिकाऱ्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी ही मागणी आम्ही सातत्यानं आज बल्लारपूर शहरात बैठका घेऊन केलेली आहे. म्हणून चंद्रपूर जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी जबाबदारी स्वीकारावी आणि निकृष्ट ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावी आणि पूर्णपणे मजबूत बांधकाम करून घ्यावं, अन्यथा महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या विरोधात बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पक्षाच्या माध्यमातून आम्ही मोर्चा काढणार, आंदोलन करणार आणि जोपर्यंत चांगलं काम होणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार.
बल्लारपूर शहरातील बसस्थानकाचे लोकार्पणानंतर महिन्याभरातच छत कोसळली, त्यात एसटी कर्मचारी बाल बाल बचावला. त्यामुळे यातून स्पष्ट दिसते की बल्लारपूर मतदारसंघात होत असलेली मोठमोठी कामे ही अशीच निकृष्ट दर्जाची केल्या जात असून यात कमिशनखोरी होत असल्याचा ठपका राजू झोडे यांनी ठेवला आहे. या सर्व कामाची प्रशासनाकडून योग्य चौकशी करून त्या संबंधित ठेकेदार व बांधकाम विभागातील अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी BRSPचे राजू झोडे यांनी केली आहे. Bureau report, Chandrapur.
ताज्या घडामोडींसह बघत रहा विदर्भ माझा. धन्यवाद.